माता राजमाता जिजाऊस अभिवादन. कुळवाडी कुळभूषण बहुजन प्रतिपादक छत्रपती शिवाजी महाराज, राजश्री छत्रपती शाहूजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, शिवशाहीर अण्णाभाऊ साठे आणि ज्या ज्या महामानवांनी त्यांचं आयुष्य वेचलं, विचार दिले, त्या सर्व महापुरुषांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन. आणि खरंच या महापुरुषांच्या विचारावर ज्यांनी पुरोगामी विचाराची मुहूर्तमेढ या महाराष्ट्रामध्ये रोवली आणि अखिल भारतीय मराठा शिक्षण परिषदेच्या माध्यमापासून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुमच्या माझ्यासारखे हजारो नुसत्या रिकाम्या मेंदूचे नाही तर त्या मेंदूमध्ये चांगल्या सुपीक पुरोगामी विचाराची ज्यांनी खरंच रुजवण केली, पेरणी केली, अशा आपल्या भारताचे, आपल्या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या वतीनं उदंड शुभेच्छा देतो. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी खरं तर वाजल्या पाहिजेत आणि टाळ्या वाजवायला जीएसटी लागत नाही अजून तरी, त्याच्याबरोबर त्या जोरदार वाजल्या तर अत्यंत चांगलं वाटेल. खरं तर वाढदिवसाच्या निमित्तानं विचार मंचावर उपस्थित असणारे आदरणीय प्रमिलाताई गायकवाड, खरं तर 20 वर्षापासून या संस्थेमध्ये पाटील साहेबांना माहिती आहे, एक कार्यकर्ता म्हणून शाहू महाराजांना अभिवादन करण्यासाठी किंवा उत्तमराव अण्णांचं एक सत्यशोधक चळवळीतला एक आदर्श माणूस म्हणून मी त्यांना पाहिलेला आहे आणि मला अभिमान वाटतो की मी आज त्या संस्थेचा एक लॉ कॉलेजचा जरी विद्यार्थी असलो तरी त्या विचारांमध्ये त्या जगतोय याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि त्याच संस्थेच्या निमित्तानं आज पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज संस्थेच्या माध्यमातून कामटे साहेब, खरं तर आम्हाला तिकडं छत्तीसगड किंवा तिकडे गेल्यासारखं वाटलं. PN Sangma साहेबांना पवार साहेबांसोबत आम्ही पाहिलं आणि आज तुम्ही त्यांच्या जावई म्हणल्यानंतर आम्ही तुम्ही तिकडचे का इकडचे याचाच प्रश्न पडला होता. कारण अशी माणसं आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आहेत आणि त्यांच्यात तेवढी दानत आहे आणि ते थेट पवार साहेबांसोबत जगताप साहेब काम करतात. खरं तर ही फार मोठी गोष्ट आहे आणि आमच्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना खरं तर ती प्रेरणादायी आहे. जास्त काही बोलत नाही. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंनी किंवा सावित्रीबाई फुलेंनी इथेच पलीकडे तुम्ही गेला असाल तर भिडेवाड्यामध्ये पहिली शाळा सुरू केली होती 1 जानेवारी 1848 रोजी. आज त्यांच्या शिक्षणाचा त्यांनी रोपलेला म्हणजे रोवलेला एक रोपट, एक बी आज वटवृक्ष झाला. पण त्याची प्रेरणा कोणी घेतली तर ती अखिल भारतीय मराठा शिक्षण परिषदेनं घेतली बहुजनांच्या हितासाठी. खरं तर शाळेची निर्मिती करणं आणि अजय पाटील साहेबांविषयी आताच परदेशी सरांनी सांगितलं, मी तर रोज त्यांच्यासोबत असतो, मी रोज काम करतो एक कार्यकर्ता म्हणून. खरंच इथल्या गोरगरिबांसाठी जर कुठली संस्था असेल ताई 1 जानेवारी 1848 रोजी आज त्यांच्या शिक्षणाचा त्यांनी रोपलेला म्हणजे रोवलेला एक रोपट, एक बी आज वटवृक्ष झाला. पण त्याची प्रेरणा कोणी घेतली तर ती अखिल भारतीय मराठा शिक्षण परिषदेनं घेतली बहुजनांच्या हितासाठी. खरं तर शाळेची निर्मिती करणं आणि अजय पाटील साहेबांविषयी आताच परदेशी सरांनी सांगितलं, मी तर रोज त्यांच्यासोबत असतो, मी रोज काम करतो एक कार्यकर्ता म्हणून. खरंच इथल्या गोरगरिबांसाठी जर कुठली संस्था असेल ताई, शिकलेली पैशावाली मुलं सगळीकडे शिकत असतील, पण गरिबांच्या मुलाला शिक्षण देणं, ज्याच्या घरात 2 मिनिटं किंवा सकाळचं किंवा दुपारचं खाण्याची भ्रांत आहे आणि ज्याचं पोट पाठीला चिटकलंय, परंतु त्यांनी जर शिक्षण घेतलं आणि त्यांनी जर स्वतःच्या पायावर फक्त उभं जरी राहिलं तरी मला असं वाटतं आयुष्यभर ते तुमचे उपकार कधीच फेडणार नाही. ज्याचं पोट भरलंय त्याचं सोडून द्या, ज्याचं पोट पाठीपासून 2 किलोमीटर पुढे त्याचा काही गरज नाही, पण ज्याला खरं शिक्षणाची गरज आहे त्याला तुम्ही शिक्षण देताय. माझ्यासारख्या एखाद्या सामान्य कार्यकर्त्याच्या अंगावरची कातडी जरी त्या ठिकाणी काढून तुमच्या पायामध्ये चरणामध्ये जरी ठेवली तर ती कमी कडन दानत लागते, दानत, आणि ती दानत फक्त शिक्षणातून निर्माण झाली पाहिजे. उदय जगताप साहेब आहेत, आता आमच्या ताई महानगरपालिकेमध्ये आहेत किंवा सगळी मंडळी आहेत, न्यायाधीश सुद्धा आहेत, सगळ्या पद्धतीची माणसं आहेत, नेते सुद्धा आहेत या ठिकाणी शिंदे साहेब. परंतु ही सगळी माणसं ज्यावेळेस ह्यांचे पक्ष बाजूला काढले तर जी सामाजिक जाणीव दिसते तशीच ती समोरच्या मध्ये सुद्धा आहे. अनिल तांगडे साहेब आहेत किंवा संजय पासलकर साहेब आहेत. मला एवढंच सांगायचंय की आम्हा घरी जाणं शब्दांचीच रत्ने शब्दांचीच शस्त्रे यज्ञ करू, शब्दाची आमुच्या जीवाचे जीवन शब्द धन वाटू जन लोका, हे महात्मा फुलेंनी सांगितलंय. आम्ही स्वीकारलंय की नाही माहित नाही, परंतु या संस्थेच्या माध्यमातून आजपर्यंत हजारो विद्यार्थी घडले आहेत, पण इथून पुढचे जे घडतील ते या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या समाजकारण असेल, राजकारण असेल आणि प्रशासन असेल, या सगळ्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करतील. पण आज पवार साहेबांचा वाढदिवस आहे. खरं तर महाराष्ट्राला एक पवार साहेब आहेत, सगळ्या पक्षाचे सगळे नेते आहेत, खरं तर ते आपल्या महाराष्ट्राचे नेते आहेत, आपल्याला सगळ्यांविषयी प्रचंड आदर आहे. पण संस्थेच्या माध्यमातून असेल किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात असतील, जर खरी पुरोगामी विचारधारा आणि परिवर्तनवादी विचार जर कुणाचे असतील तर ते पवार साहेबाचे असतील. पण असे पवार साहेब आपल्या संस्थेच्या माध्यमातून जर घडवता आले, विद्यार्थी दशेतल्या पोरांना जर तो विचार पेरता आला तर ताई उद्या भविष्यामध्ये तुम्हाला हजारो लोक असे भेटतील की त्या विचाराने पूर्ण वेळ काम करत असतील. मला असं एवढंच वाटतं, मी काय जास्त बोलणार नाही, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. पण जोपर्यंत विचारांनी चालणारी माणसं सोबत येणार नाहीत, पैशावर तर कितीही विकत घेता येतात आणि विकले जाऊ शकतात, आणि विकले जाणारी माणसं तर तुम्हाला माहिती आहेत, पण जे विचारांनी विचारासोबत असतात आणि विचारांवर प्रमाण म्हणून काम करतात तीच आयुष्यभर टिकतात. ते उत्तमरावांना असतील किंवा सगळे समाज सुधारक महापुरुषांच्या विचारातून कर्मवीर भाऊराव पाटलांपर्यंत ही सगळी माणसं फार मोठी होती. त्या विचाराने आपण सगळ्यांनी काम करावं आणि या देशामध्ये पुरोगामी, परिवर्तनवादी आणि विज्ञानवादी विचाराशिवाय दुसरं काही नाही, त्याच विचाराने सगळ्यांनी काम करावं असं पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून उपस्थितून सांगायला मला तरी शंका वाटत नाही. म्हणून संत तुकाराम महाराजांचा अभंग सांगतो आणि थांबतो, कारण इथल्या शब्दांना.